एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
संगमनेरमध्ये प्रांताधिकारी कार्यालयासमोर नवीन नगर रोड या ठिकाणी संगमनेरमधील आणि सध्या पुणे येथे चार्टर्ड अकाउंटंट असलेले ऋषभ दीपक देसाई यांनी आपल्या आजोबांच्या स्मरणार्थ वर्धमान लीलाचंद देसाई चॅरिटेबल या नावाने दातांचा दवाखाना सुरू केला आहे. या दवाखान्याचं उद्घाटन चार्टर्ड अकाउंटंट ऋषभचे वडील दीपक वर्धमान देसाई यांच्या हस्ते आणि दंत चिकित्सक असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुचित गांधी आणि डॉक्टर सागर गोपाळे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या प्रसंगी ऋषभ देसाई यांच्या पत्नी इंडिगो विमान कॅप्टन अमरीला ऋषभ देसाई या दवाखान्याच्या माध्यमातून रुग्णांना सेवा देणार आहेत. डॉक्टर प्रवीण कोकाटे आणि डॉक्टर अक्षय कडलग आदींसह देसाई परिवाराचा मित्रपरिवार यावेळी उपस्थित होता. या प्रसंगी दंतचिकित्सा असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुचित गांधी, डॉक्टर सागर गोपाळे यांनी देसाई परिवाराच्या या सामाजिक कार्याला शुभेच्छा दिल्या.
श्री वर्धमान अ, देसाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने संगमनेर येथे आज अ, या धर्मदाय दवाखान्याचं, डेंटल क्लिनिकचं ओपनिंग या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी अ, आपले डॉक्टर कोकाटे व कडलग, डॉक्टर कडलग या ठिकाणी हा हे क्लिनिक बघणार आहेत आणि संगमनेरमध्ये प्रथमच डेंटलच्या विश्वामध्ये धर्मदाय क्लिनिक ओपन झालेलं आहे. याबद्दल डेंटल असोसिएशनच्या वतीने सुद्धा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो व असेच त्यांचे कार्य वृद्धिंगत होवो ही अपेक्षा ठेवतो.
स- देसाई ट्रस्ट संचलित चॅरिटेबल डेंटल क्लिनिकचा शुभारंभ होत आहे आणि ऋषभ देसाई सर, प्रवीण कोकाटे, डॉक्टर अक्षय कडलक यांच्या प्रयत्नातून हे क्लिनिक उभं राहिलं आहे. दिवसेंदिवस दातांचे आजार आणि दातांच्या समस्या वाढत आहेत आणि संगमनेरसारख्या संपन्न आणि समृद्ध शहरामध्ये दा- जेवढी लोकसंख्या आहे त्या मानाने पंचवीस ते तीस डेंटिस्ट इथे कार्यरत आहेत आणि सगळ्यांनाही भरपूर काम आहे आणि दिवसेंदिवस दातांचे आजार, दातांच्या समस्या वाढत आहेत आणि दातांचा ट्रीटमेंट ही लक्झरियस गोष्ट होत चालली आहे. आणि त्यामुळे कधी कधी असं होतं की आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांना आम्ही प्रायव्हेट प्रॅक्टिशनर इच्छा असूनही सेवा देऊ शकत नाही, कारण काही खर्च आम्हालाही टाळता येत नाही. आणि मग अशा वेळेस या आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांनी काय करायचं असा प्रश्न आमच्याही पुढे होता. आतापर्यंत डेंटल कॉलेजचा एक ऑप्शन होता, पण आज देसाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हा एक दुसरा ऑप्शन तयार झाला आहे आणि प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्सकडे जे काही असे पेशंट येत असतात की ज्यांना आर्थिकदृष्ट्या खरंच डेंटल ट्रीटमेंट परवडत नाही, त्यांच्यासाठी ही खूप चांगली सुविधा निर्माण केली आहे. आणि त्या दृष्टीने संगमनेरमधील सर्व लोकांना आता दातांच्या समस्यांवर उपाय मिळतील आणि डॉक्टर कडलक आणि डॉक्टर प्रवीण कोकाटे यांच्या मार्फत आणि सर्व स्तरातील लोकांना दातांच्या अद्ययावत सुविधा माफक दरात मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करू. आणि इंडियन डेंटल असोसिएशन संगमनेरच्या वतीने आमचे अध्यक्ष डॉक्टर सुजित गांधी सर आणि मी डॉक्टर सागर गोपाळे सर्व डेंटल प्रॅक्टिशनर्सच्या वतीने चॅरिटेबल ट्रस्ट देसाई चॅरिटेबल ट्रस्टचे मनापासून आभार मानतो आणि डॉक्टर कोकाटे आणि डॉक्टर अक्षय कडलक यांना मनापासून शुभेच्छा देतो.
तर याप्रसंगी इंडिगो कॅप्टन अमरीला देसाई आणि सी ए ऋषभ देसाई यांनी सर्वांचे आभार मानले.
आज हमारा एकदम सक्सेसफुल ओपनिंग हुआ है डेंट चैरिटेबल डेंटल क्लिनिक का, शेठ श्री वर्धमान लीलाचंद देसाई के नाम से, हमारे दादाजी के नाम से. अ, मैं बहुत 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 thank you बोलना चाहूँगी doctor Sujit Gandhi and doctor Gopale sir, जिन्होंने इतने पॉजिटिवली हमारा लिए टाइम निकाल के आए और हमारा सम्मान बढ़ाया. इसके लिए thank you so much, thank you. And मैं चाहती हूँ कि आप सब लोग आए हमारे क्लिनिक पे और बहुत बहुत thank you सबको.
शेठ श्री वर्धमान लीलाचंद देसाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने इथे उपस्थित झालेल्या सर्वांचे आभार आणि आम्ही अशी सदिच्छा व्यक्त करतो की समाजातल्या सर्व स्तराच्या लोकांना आम्ही चांगल्यातली चांगली सेवा माफक दरामध्ये उपलब्ध करून देऊ शकू. धन्यवाद.
सामाजिक भावनेतून दातांच्या आजारांवर कमीत कमी खर्चात गोरगरीब रुग्णांची सेवा करण्यासाठी दीपक देसाई आणि मुलगा ऋषभ देसाई यांनी संगमनेरमध्ये हा दवाखाना सुरू केला आहे. संगमनेर तालुक्यातील रुग्णांनी या दवाखान्यात येऊन उपचार करावा असं आवाहन डॉक्टर प्रवीण कोकाटे आणि डॉक्टर अक्षय कडलग आणि देसाई परिवाराच्या वतीनं करण्यात आले. C News मराठीसाठी सुखदेव गाडेकर सह सुभाष भालेराव, संगमनेर.
प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.